मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सत विवेक बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
राज्याच्या राजकारणासाठी आणखी एक मोठी बातमी समोर आली आहे. मुंबईच्या राजभवनात मंगळवारी सकाळी शपथविधीचा कार्यक्रम झाला. राष्ट्रवादीचे नेते व देशातील ओबीसी नेता म्हणून प्रसिद्ध असलेले छगन भुजबळ यांनी राज्याच्या मंत्रिपदाची शपथ घेतली असून महायुतीच्या मंत्रिमंडळात स्थान मिळाल्याने छगन भुजबळ नाराज असल्याची चर्चा होती. आता त्यांना मंत्रिपद देऊन नाराजी दूर करण्यात येत आहे. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. त्यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा खात्याची जबाबदारी होती. आता तेच खातं राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळांना देण्यात आले आहे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते असूनही महायुतीच्या मंत्रिमंडळात छगन भुजबळांना स्थान मिळालं नव्हतं. त्यामुळे भुजबळ नाराज असल्याची चर्चा होती. मंत्रिपद मिळाल्याची खंत त्यांनी अनेकदा व्यक्त केली होती. तसेच त्यांनी अजित पवारांवरही टीका केल्याचं दिसून आलं. भुजबळांची हीच नाराजी आता दूर करण्यात आली आहे.
अजित पवारांनी मंत्रिपदावरून डावलल्यानंतर छगन भुजबळांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचीही भेट घेतली होती. त्यावेळी फडणवीसांनी भुजबळांना संयम बाळगण्याचा सल्ला दिला होता. आधीच्या सरकारमध्ये छगन भुजबळ यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा हे खातं होतं. नंतर ते खातं धनंजय मुंडे यांच्याकडे गेलं. आता तेच खातं पुन्हा एकदा छगन भुजबळांना मिळाले आहे. छगन भुजबळांच्या या शपथविधीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ओबीसी मतदार आपल्यासोबत राहण्यासाठी महायुतीकडून आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीने ही खेळी खेळल्याची चर्चा आहे. धनंजय मुंडे यांच्या रूपाने ओबीसी नेतृत्व या आधी मंत्रिमंडळात होतं, पण त्यांच्या राजीनाम्यानंतर आता छगन भुजबळांच्या रूपाने ओबीसी नेता मंत्रिमंडळात असणार आहे. या शपथविधीनंतर भुजबळ समर्थक व ओबीसी समाजातील तसेच समता परिषदच्या कार्यकर्त्यांकडून सर्वत्र जल्लोष साजरा करण्यात येत आहे. सिन्नर शहरातही समता परिषदचे तालुकाध्यक्ष राजेंद्र जगझाप यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौकात जल्लोष साजरा करण्यात येऊन मिठाईचे वाटप करण्यात आले. त्यानंतर फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. याप्रसंगी समता परिषदचे तालुकाध्यक्ष राजेंद्र जगझाप, बारा बलुतेदार संघाचे तालुकाध्यक्ष किरण कोथमिरे, शहराध्यक्ष विशाल चव्हाण, डॉक्टर संदीप लोंढे, दत्ता गोळेसर, चंद्रकांत माळी, भारत पवार, विलास दराडे, राजेंद्र माळी, निवृत्ती पवार, कैलास झगडे, भाऊसाहेब पवार, डॉक्टर विष्णू अत्रे, दिगंबर पग्र, निवृत्ती पवार, योगेश नाईक, मनोज भक्त, सूरज उबाळे, विलास दराडे, संदीप लोंढे, दिगंबर पगार, प्रेमसागर झगडे, वैभव चव्हाण, भारत पवार, आकाश विश्वकर्मा, राजेंद्र माळी, ज्ञानेश्वर लोणारे, महिला तालुकाध्यक्ष मेघा दराडे, अंजली वायचळे, मोनाली जाधव, रत्ना शेळके, अर्चना जाधव, रेखा आव्हाड, दत्तू दराडे, योगेश नाईक, विलास पाचोरे, राजेंद्र लोंढे, नारायण लोंढे, अरुण माळी आदींसह कार्यकर्ते व भुजबळ समर्थक उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी सुजल shitole.
आज आम्ही इथं शिवाजी चौकामध्ये जे जमलेलो आहे, सर्व समता परिवाराचे कार्यकर्ते, महिला भगिनी, आज आम्हाला खूप आनंदाचा क्षण आहे. खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांचं नेतृत्व, दीनदुबळ्यांचं, सर्वांचं नेतृत्व असं असलेले आमचे ओबीसीचे सर्व देशातील महान घटक ज्यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये पत्रकारांना दखल घेतली, सर्वात मोठी बातमी अशी दखल आज भुजबळ साहेबांची महाराष्ट्रामध्ये गाजते आहे. अशा नामदार भुजबळ साहेबांना काही काळ जरी सत्तेपासून दूर राहावं लागलं, हरकत नाही, होत राहतं, मंत्रिमंडळाचे निर्णय असतात, परंतु निश्चितच त्यांना थोडा उशीर का होईना आम्हाला न्याय भेटला आणि मंत्रिपदाचं खातं कोणतंही मिळो त्याच्यापेक्षा साहेब मंत्रिमंडळात असलेच पाहिजे, ही आमच्या सर्वसामान्य दीनदुबळ्यांची खरी अर्थाने आमची अपेक्षा होती. ती अपेक्षा महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळातील सर्व सहकाऱ्यांनी, मुख्यमंत्री, मंत्री, उपमंत्री आणि ह्या सर्वांनी आज पूर्ण केली. त्याबद्दल मी राष्ट्रवादी पक्षाचे व सर्व आमच्या कार्यकर्त्यांचे खूप आभार मानतो आणि आमच्या साहेबांना असाच सन्मान सतत ठेवा. साहेब हे पक्षाच्यासाठी निश्चितच काम करणारे आहे, खूप जुने कार्यकर्ते आहे, खूप अनुभव आहे. अशा साहेबांचं मी समता परिषद सिन्नर तालुक्याच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो.
मध्ये माननीय भुजबळ साहेबांनी जे काही हे आपलं बारा बलुतेदार जो समाज आहे त्यासाठी जे मोठं असंख्य काम करून ठेवलंय, शेवटी त्या कामाची दखल या महाराष्ट्र सरकारला घ्यावं लागली आणि भुजबळ साहेबांना परत उशिरा का होईना मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून आज त्या ठिकाणी साहेबांनी शपथ घेतलेली आहे. म्हणून मी साहेबांचं अभिनंदन करतो. तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं बारा बलुतेदार महासंघाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो आणि आपण भुजबळ साहेबांच्या कामाचा झपाटा आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला माहितीच आहे. त्या त्यांच्या आदेशाने आपण संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा हे ओबीसीचं काम जोमाने उभं करू असं या ठिकाणी सांगतो, थांबतो.
घेणू बरसे अमृताचा घेणू या कवितेच्या उक्तीप्रमाणे आज आमच्या ओबीसी पीडित, दलित, शोषित, वंचित घटकांचे नेते आणि नवे नवे तर पूर्ण संपूर्ण भारताचे नेते आदरणीय भुजबळ साहेब यांचा आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश झालेला असून त्यांचा नुकताच शपथविधी आता पार पडलेला आहे. अतिशय म्हणजे ओबीसी समाजाला विरोध झालेल्या अन्यायाच्या विरुद्ध आपल्या राज राजकारणाच्या नफा तोट्याची कुठल्याही प्रकारचा विचार न करता सर्वसामान्य न्याय मिळावा या उदात्त हेतूने कुठलीही पर्वा न करता लढणारे लढवे असे आमचे नेते आदरणीय भुजबळ साहेब हे आज पुन्हा नामदार म्हणून आजपासून कार्यरत होत आहे. त्या आता नाशिक जिल्ह्याचा जो विकास आहे तो अधिक गतीने पुढे जाईल याबद्दल आमच्या कोणाच्या मत मनात अजिबात शंका नाही. आम्ही नामदार भुजबळ साहेबांना मंत्री केल्याबद्दल या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, त्याचप्रमाणे एकनाथरावजी शिंदे या तिघांचंही आम्ही सिन्नर तालुका समता परिषद वतीने त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि नामदार भुजबळ साहेबांना त्यांच्या त्यांच्याकडून जो विकास विकासाचा जो रथ आहे तो अधिक वेगाने ते पुढे नेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
एकदम खूपच सोनेरी दिवस म्हणून ओळखला जाईल, कारण बऱ्याच दिवसानंतर मंत्री प म्हणजे मंत्री वाटप मंत्रिपद वाटप केल्यानंतर आज वर्षा वर्षभरानंतर भुजबळ साहेबांना मंत्रिपद डिक्लेअर केलं जात आहे. तसं तर हा तसं पाहायला गेलं तर भुजबळ साहेबांबरोबर थोडासा एक सॉफ्ट हार्ड कॉर्नर आहे. म्हणजे भुजबळ साहेब हे महाराष्ट्राचे एवढे जे ज्येष्ठ नेते आणि त्यांना एवढ्या उशिराने मंत्रिपद दिलं जातंय, ही थोडी खंत वाटणारी गोष्ट आहे. पण तरी पण आजच्या दिवशी अजितदादांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी लेट का होईना पण भुजबळ साहेबांना मंत्रिपद दिलं, याबद्दल सर्व समता सैनिक व भुजबळ भुजबळ साहेबांचे चाहते यांच्या मनामध्ये प्रसन्नता आज निर्माण झाली आणि त्या त्याच्या त्यामुळे आज सर्वां सर्वांच्या मनामध्ये एकदम आनंद दिसून येतोय.
सोनेरी पाठ म्हणूनच आहे आमच्यासाठी, जशी काय आज आमची दिवाळीच म्हणून आम्ही इथे आनंद साजरा करत आहोत. आज आमचे नामदार आराध्य दैवत छगनरावजी भुजबळ साहेब यांचे मंत्रिपद म्हणून निवड झाल्याबद्दल आज आम्ही खऱ्या अर्थाने इथे शिवाजी चौकात समता परिषदेच्या वतीने जल्लोष साजरा करत आहोत. आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्य दोन्ही उपमुख्यमंत्री यांचे मनापासून धन्यवाद मानतो, आभार मानतो. जय ज्योती, जय क्रांती.
आज खऱ्या अर्थाने समता परिषदेचा महाराष्ट्रात नव्हे देशात खरोखर विजय उत्सव आज साजरा होत आहे. मित्र, आज भुजबळ साहेबांना थोडा उशिरा का होईना आज खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला आहे आणि ओबीसींच्या ज्या प्रश्नाचे प्रश्न जे शिल्लक राहिलेले त्याला भुजबळ साहेब उत्तर तो आणखीन मोठ्या जोमाने साथ देतील आणि आपण सर्व समता सैनिक त्यांच्या अहोरात्र पाठीशी राहून त्यांच्याकडून आपल्या तालुक्यासाठी पाहिजे तो विकास करून घेऊ. आज या दृष्टीने एवढंच बोलतो.
सत्य परेशान होता है, पराजित होता नहीं है, याच उक्तीप्रमाणे संघर्ष आणि भुजबळ साहेब हे समीकरण पहिल्यापासून आहे. संघर्षातून परत फिनिक्स पक्षाप्रमाणे उभारी भुजबळ साहेबांनी घेतली आहे आणि मंत्रिमंडळामध्ये त्यांना परत एकदा संधी मिळाली आहे. मी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि ओबीसीचा या लढवय्या नेता नाशिक जिल्ह्याचा आणि सिन्नर तालुक्याचा विकास नक्की करेन ही आशा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
अखंड भारताचे ओबीसीचं नेतृत्व माननीय श्री छगनरावजी भुजबळ साहेब यांना मंत्रिमंडळामध्ये सामील करून घेतल्याबद्दल सिन्नर तालुका समता परिषदेच्या वतीने इथं आनंदोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. आणि निश्चितच महाराष्ट्राचा, नाशिकचा आणि त्याचबरोबरीने सिन्नरचा सुद्धा विकास होणार आहे, त्याबद्दल शंका नाही. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार, माननीय एकनाथ शिंदे साहेब या सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.
आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं समता सैनिकांना न्याय मिळाला.
सन्माननीय भुजबळ साहेबांच्या रूपानं त्यांना पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रिपदाची संधी दिल्याबद्दल मी मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचं या ठिकाणी आभार मानतो. आणि सर्व समता सैनिकांच्या मनात जी सहा महिन्यापासूनची दगदग होती ती मिटली आणि या निमित्तानं पुन्हा एकदा नाशिक जिल्ह्याचा त्याचप्रमाणे सिन्नरचा विकास होईल यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. साहेबांचं पुन्हा एकदा या ठिकाणी हार्दिक अभिनंदन.